राष्ट्रवादी पक्षात धनंजय मुंडे बोलतात तेच होतं. राष्ट्रवादी अजित पवार गट नसून धनंजय मुंडे गट असल्याचा पुनरुच्चार करुणा शर्मा यांनी केलाय. खूप खालच्या पातळीवर जाऊन राजकारण सुरू असल्याचं करुणा मुंडे यांनी सांगितलंय. गेल्या 3 महिन्यांपासून जातपात न बघता, समाज न बघता, पक्ष न बघता सुरेश धस, जितेंद्र आव्हाड, संदीप क्षीरसागर, बजरंग सोनावणे एकत्र लढले. आतापर्यंत वाल्मिक कराड आणि Santosh Deshmukh यांच्या हत्येचा मुद्दा धरून चालत होते. जितेंद्र आव्हाड आणि सुरेश धस यांच्यामध्ये वाद पेटवण्याचं काम कोणीतरी केलंय. सगळ्या गोष्टींवर दुर्लक्ष करून या गोष्टीकडे लक्ष वळवत आहेत. धनंजय मुंडे यांनी सुरेश धस यांना बोलावून घेतलं आणि नंतर अशी बातमी पसरवली असं आपणाला वाटत असल्याचं करुणा म्हणाल्या. Santosh Deshmukh यांच्या हत्येकडे दुर्लक्ष करण्याचं काम सुरू असल्याचा आरोप त्यांनी केला आहे. आपल्याकडे खूप काही पुरावे आहेत, ते Devendra Fadnavis यांना देणार आहे. धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी आपण करणार असल्याचं सांगत या भेटीत सर्व ब्रह्मास्त्र बाहेर काढणार असल्याचंही त्यांनी सांगितलंय.
मी काल पण म्हटलेलं आहे की जे अजित पवार गट आहे ते अजित पवार गट नसून धनंजय मुंडे गट आहे. हे सगळे जे खेळी चालू आहे ना, हे सगळे धनंजय मुंडेची आहे. तुम्हाला माहीत आहे, अजितदादा पण कधी कधी असं शांतमध्ये जातात, ते त्यांच्या फार्म हाऊसमध्ये जातात आणि गप बसतात. त्यांना आणण्याचं काम पण धनंजय मुंडे करतात. ते धनंजय मुंडे गट आहे. अजितदादा पण त्यांची ऐकतात. त्या जे धनंजय मुंडे सांगताय त्या गटामध्ये तेच होतात. ते धनंजय मुंडे गट आहे 100%. त्याच्यासाठी पाठीशी घालताय ना. नाही तो आज जनता जे आहे, आज सगळे पक्षाचे जे लोक आहे, सगळे काय मागणी करतात? धनंजय मुंडेशी डायरेक्ट कोणाची दुश्मनी नाही आहे. आज माझ्या जे स्वतःचा मुद्दा पण आहे, 3 वर्ष पासून चालू आहे, पण कोणीही आजपर्यंत काही सांगितलं नाही त्याच्यावरती, क्योंकि डायरेक्ट काय दुश्मनी नाही आहे. पण आज एक खूप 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 निर्घृण हत्या झालेली आहे. ते संतोष भाऊनी पाणी मागितलेला होता. एक मरते व्यक्ति को दुश्मन भी जो होता है ना, पानी मांगता है तो पानी देते मरते वक्त. पर ये इतने नीच लोग हैं, पानी मांगा तो बाथरूम कर दी उनके मुंह पे. इससे नीच बात कुछ नहीं हो सकती है. इस महाराष्ट्र के लिए बहुत ज़्यादा गई गुजरी बात है ये. और इस पे ये राजकारणी लोग यदि राजकारण करते हैं तो मैं खुद एक धनंजय मुंडे, मुंडे घराने की बहू होने के नाते और इस महाराष्ट्र की सून होने के नाते मैं अपने बच्चों का भविष्य नहीं देख रही हूँ. आज धनंजय मुंडे मंत्री है तो कहीं ना कहीं हमको उसका फ़ायदा है. आज हमारे पीछे उसका नाम है, मेरे बच्चों के पीछे उसका नाम है. पर ये सगळी गोष्ट जे आहे ते न बघताना की आमच्या पाठीमागे नाव आहे, आम्ही त्यांचे नावावर जगतोय, असं सगळी गोष्ट विसरून फक्त सुरेश धस भाऊंना सुरेश जे Santosh Deshmukh हत्या प्रकरण आहे त्याच्यामध्ये आपल्याला न्याय पाहिजे आणि हे महाराष्ट्रामध्ये एक नवीन इतिहास घडवायचा आहे की जसं हे राजकारणी लोक म्हणताय की सत्ता पुढे शाणपत चलत नाही, मी बोलते आतापासून स्लोगन चेंज झालेला आहे, जनता पुढे तुम्हाला राजकारण चालणार नाही.